तुम्ही सर्वजण सहलीला आला होता, पण अ, अशी घटना घडली की तुमची गाडी बंद पडली आणि थोडंसं संकट आल्यासारखं झालं. पण आपल्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे आमदार आदरणीय रोहितदादा पाटील यांना हा विषय समजल्यानंतर त्यांनी त्यांना पितृतुल्य असणारे या अ, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे जे आमचे लोकप्रिय खासदार साहेब आहेत आदरणीय नारायणदादा राणे साहेब, माजी मुख्यमंत्री, त्यांना रोहितदादांचा फोन आला की माझ्या मतदारसंघातल्या अ, एका शाळेची सहल आलेली आहे, लहान मुलं आहेत आणि त्या लहान मुलांची अ, अशी अशी अवस्था झाली. दादांच्या कानावर गेल्या गेल्या दादांनी आणि त्यांचेच सुपुत्र असलेले या कुडाळ मालवण मतदारसंघाचे जे लोकप्रिय आमदार आहेत आदरणीय निलेश राणे साहेब यांच्या कानावर ही बातमी गेल्यानंतर त्यांनी आपल्या सर्वांसाठी या सर्वात अ, कार्यरत अशा टीमच्या माध्यमातून आपल्याला जेवण दिलेलं आहे आणि शिवाय या गाडीची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
गाडी.
कुठेही अशी व्यवस्था होत नाही बाळांनो, पण इतकी चांगली लोक आहेत, कदाचित अ, खूप चांगली लोक आहेत. तुम्हाला सिंधुदुर्गात अजून काही चांगलं बघता आलं असतं, पण काही घटना घडल्यामुळे तुम्हाला तर चांगलं बघता आलं नाही. पण सिंधुदुर्ग हा सर्वात सुंदर स्वच्छ असा जिल्हा आहे आणि या सतत अशा कार्यरत असणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे सिंधुदुर्गचं नाव हे आज संपूर्ण देशभर किंबहुना आता काही वर्षांनी जगात होणार आहे. तर आपल्या सर्वांच्या वतीनं मी अ, आदरणीय नारायणदादा राणे, इथले लोकप्रिय आमदार निलेश राणे साहेब यांचे मी आभार तर व्यक्त करतो. शिवाय ज्या टीमच्या माध्यमातून हे आपण चांगलं काम अ, पाहिलं बाळांनो, त्या टीमचं देखील मी आभार व्यक्त करतो. आणि अ, सर्वात महत्वाचे म्हणजे मला बाकीच्या लोकांचं कोणाचं नाव माहीत नाही, पण हे व्यक्तिमत्व असं आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वात अभ्यासू असं लेख लोकप्रतिनिधी आहे ते. आम्ही ज्या ज्यावेळी ग्रामपंचायतीचं ट्रेनिंग घ्यायला जातो त्यावेळी आम्ही यांच्या हाताखाली शिकत असतो. आदरणीय दादा साहिल साहेब आहेत, खूप छान पद्धतीचं अ, त्यांचा अभ्यास आहे आणि इतका अभ्यास असून देखील ग्राउंड टू अर्थ म्हणजे जमिनीवर राहून लोकांची कामं कशी करायची याबाबत त्यांना खूप चांगली माहिती आहे. असंच त्यांचं काम घडत राहो आणि चांगली चांगली कामं त्यांच्या हातातून घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आदरणीय साहेब, तुम्ही आमच्या भागातील सहलीसाठी एवढं चांगलं केलं दादांच्या माध्यमातून, आदरणीय राणे साहेबांच्या माध्यमातून, मी पुन्हा एकदा तुमचं आभार मानतो.
आपल्याला सहकार्य करणारी सर्व टीम, त्या सर्व टीमचं आमच्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या मार्फत आभार मानतो. त्यांनी आम्हाला पुढं जायची परवानगी.
परवानगी मिळावी अशी विनंती.
सावकाश जावा. हॅपी जर्नी मुलांनो, happy journey. Okay, thank you.
तुम्हाला बाळांनो
Thank you म्हणा सगळे.
Okay, God bless you.